नमस्कार, मी निकिता. तर तुम्हा सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. तर आजचा विचार असा आहे की सत्याला पाय असतात म्हणून ते ठामपणे पाय रोवून उभे असतं आणि अफवांना पाय नसतात म्हणूनच त्या पसरतात. तर मी आज लंचसाठी ही शिमला मिरची बनवणार आहे, थोडासा राईस बनवणार आहे कस्तुरीसाठी आणि डाळ पण बनवणार आहे, कारण राईससोबत तिला डाळ हवी असते आणि चपाती बनवणार आहे. तर मी आणि कस्तुरीच फक्त आज लंचसाठी आहे, त्यामुळे मी आता ही पहिल्यांदा शिमला मिरची बनवते आणि डाळ आणि भाताचा कुकर लावते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण ना नको त्या गोष्टींचं टेन्शन घेऊन बसतो. म्हणजे ज्या गोष्टींना आपण जास्त महत्त्व पण नाही दिले पाहिजे त्या गोष्टींना आपण महत्त्व देत बसतो आणि मग अशा आयुष्यामध्ये काही काही चांगल्या पण गोष्टी घडत असतात ना, त्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. का तर आपण फक्त टेन्शन घेऊन बसतो. त्यामुळे त्यामुळे नेहमी माणसाने भूतकाळात जगण्यापेक्षा भविष्यकाळाचा विचार करावा आणि वर्तमान काळात जगावं. कारण भूतकाळातल्या गोष्टी फक्त आपल्याला त्रासच देतात, त्या तर गोष्टी बदलणाऱ्या नसतातच. गेलेली वेळ एकदा परत येत नाही हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. तरी पण आपण दहा वर्षापूर्वीचं सुद्धा आठवून बसतो आणि आपण त्याचाच विचार करतो आणि त्याचंच टेन्शन घेऊन बसतो. तर आता मी काय करते, ही मिरची कट करून घेते.
तुम्हाला बाळ रडण्याचा आवाज येत असेल बहुतेक. मला असं वाटते की पलीकडे आंटींकडे त्यांची नात म्हणजेच प्रज्ञा नाव आहे तिचं. आपल्याकडे आपण प्रज्ञा म्हणतो, पण हिंदीमध्ये प्रज्ञा बोलतात ना, मग त्या पण प्रज्ञा बोलतात, त्यामुळे मला पण सवय लागली प्रज्ञा. तर प्रज्ञा आलेली दिसते, तिचं बहुतेक आंघोळ चाललेली दिसते, त्यामुळे थोडा थोडा आवाज येत असेल तुम्हाला. तर अंदमानमधला तर पावसाचं काय कळतच नाही आहे. पडला म्हणजे सकाळपासून चालू होतो ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे रात्रीपर्यंत राहतोय. आणि थांबला म्हणजे आज बघा चांगलं कडक ऊन पडलेलं दिसतंय. त्यामुळेच मी कपडे पण लवकर धुवून घेतले सुकण्यासाठी. यांची पण ऑफिसमधली बॅग होती, ती पण धुवून घेतलेली आहे, म्हणजे सुकेल व्यवस्थित. आत्ता झोपलेली आहे कस्तुरी, नाहीतर व्हिडिओ करताना कस्तुरी तिला असं वाटतं की मी तिच्याशीच बोलते, त्यामुळे मग ती पण मला आवाज देत असते. आता शांत झोपलेली आहे, उठल्यानंतर मग तिला मी खाऊ घालणार. ऑलरेडी तिने ब्रेकफास्ट वगैरे केलेला आहे. आपलं बालपण किती छान होतं ना, ना आपल्याला काही कमवायचं टेन्शन होतं, ना काही करायचं टेन्शन होतं. यायचं, खेळायचं, झोपायचं, परत उठायचं, शाळेत जायचं, थोडासा अभ्यास करायचा, म्हणजे कसलंच टेन्शन नसायचं. जसं जसं आपण मोठं होतं, मुलगी झाली की तिचं लग्न, लग्नानंतर तिच्यावर जबाबदाऱ्या येतात, मुलगा मोठा झाला की त्याला घरामध्ये मी कसं कमवून आणेल याचं टेन्शन राहिलेलं असतं. आईवडिलांना आपल्या मुला मुलींच्या भविष्याची चिंता असते. म्हणजे प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये टेन्शन आहेत, म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या स्टेज आहेत. बालपणामध्ये पण टेन्शन असेल, पण ते कसं अभ्यास होतोय का नाही, मी जर काही चुकीचं काम केलं तर मम्मी ओरडते का नाही, असलं छोटंसं टेन्शन. म्हणून तर असं म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. म्हणजे प्रत्येकाला ते बालपण हवं हवंसं वाटतं एका ठराविक एजनंतर, की बाबा तेव्हा कसलंच टेन्शन नसायचं, आपण मस्त हे. आणि ते ना कधी कधी असं आपण एकांतात बसल्यानंतर ते दिवस पण आपल्याला आठवतात की आपण लहानपणी असं करायचो, तसं करायचो. खूप छान होते खरंच दिवस ते. चला, हे पण आपण आता हे पण दिवस आपण चांगलेपणाने बिना टेन्शन फ्री जगूयात. आता माझं इकडे शिमला मिरची होत आहे तयार. आता मी लावणार आहे कुकर, तर डाळ आणि भात करणार आहे, जसं की तुम्हाला आधीच सांगितलं आहे मी. तर दुपारचा लंच वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळ बसले, माझं जे काय आहे ते काम केलं. नंतर पाच वाजता हे आले घरी आणि येताना त्यांनी इथले समोसे आणले होते. नंतर सायंकाळी चालू झाला होता पाऊस, परंतु थोडा वेळ थांबल्यानंतर आम्ही निघालो राधाकृष्ण मंदिराकडे. तर इथे जवळच आहे, पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच राधाकृष्ण मंदिर आहे. खूप दिवस झालं मंदिरात पण गेलो नव्हतो, म्हणून आम्ही गेलो मंदिरामध्ये. इथे मंदिरामध्ये पोचलो आणि बाहेर पाऊस चालू झाला.
तर इथून पुढच्या क्लिपमध्ये मी संपूर्ण मंदिर दाखवलेलं आहे.
थोडा वेळ मंदिरामध्ये आम्ही बसलो आणि नंतर आम्ही घरी आलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.